मध्य प्रदेश येथे जैन संतमुनीवर झालेल्या हल्ल्याचा येवला येथील जैन सकल समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. जैन संतांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी येवला पोलीस प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. तरी यापुढे भविष्यात अशी घटना घडू नये याकरता प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी देखील जैन समाजाच्या वतीने करण्यात आली.
आज आम्ही येवला जैन समाजातर्फे जे मध्य प्रदेशमध्ये सिंगोली या गावी जैन संतांवर जो हमला झाला और त्यांच्यावर मारहाण केली, तर ते लोक चित्तोडगडचे होते. प्रशासनाने, पोलिसांनी, तिथलच्या लोकांनी त्यांना अरेस्ट केलेले त्यांनी आणि ते त्यांना कठोर शासन व्हावे अशी आमची इच्छा आहे. भविष्यामध्ये असे प्रसंग येऊ नये और आप आपल्या महाराष्ट्रात बी असे प्रकार तर कधी झालेले नाही, पण होऊ नये याची पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.
मध्य प्रदेशमध्ये जैन संतांवर झालेल्या हमल्याच्या निषेधार्थ आम्ही इथे येवला पोलीस स्टेशनला निवेदन देण्या देऊ देत आहोत की या त्या आरोपींना तेथे पकडलेलं आहे, पण भविष्यात अशा कृत्य परी परत कधी न घडो यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. तर अ, शासनाने याची दखल घ्यावी.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.